बाळराजे पाटील यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे माजी आमदार राजन पाटील यांना पुन्हा एकदा लक्ष्य केलं जात असलं तरी विकास कामातील त्यांचं आजपर्यंतचं योगदान हे दुर्लक्षित करता येणारं नाहीये.
मोहोळ तालुक्यातील अनगर इथली नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक ही विविध कारणांमुळे संपूर्ण राज्यात चांगलीच गाजली. नुकतंच भाजपात दाखल झालेले राज्यातील मातब्बर नेते माजी आमदार राजन पाटील यांनी ग्रामपंचायतीपासून चालत आलेली बिनविरोध निवडीची परंपरा नगरपंचायतीच्या प्रथमच होत असलेल्या निवडणुकीत कायम राखण्याचा यंदाही प्रयत्न केला. मात्र नाट्यमय घडामोडी घडल्या. यामुळं बरंच वादळ देखील उठलं. या सगळ्या घडामोडीत अखेर त्यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांच्या नगराध्यक्षपदाचा मार्ग हा अधिक सोपा झाला. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. या जल्लोषावेळी राजन पाटील यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांनी उत्साहाच्या भरात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच थेट चॅलेंज दिलं आणि राज्याच्या राजकारणात एकच वादळ उठलं. थेट अजितदादांना चॅलेंज दिल्यानं राष्ट्रवादी भाजपसह सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोठी खळबळ उडाली आणि बारामतीत जणू भूकंपच आला. लागलीच माजी आमदार राजन पाटील यांना याचं गांभीर्य लक्षात आल्यानं त्यांनी लगेचच आपल्या मुलाच्या या वादग्रस्त वक्तव्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली. मात्र तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं आणि विरोधकांनी चांगलंच रान उठवून बाळराजे पाटील यांच्यासह राजन पाटील यांच्यावर तोफ डागण्यास सुरुवात केली. एवढी मोठी संधी हातची सोडतील ते विरोधक कसले. पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती अनगरकरांच्या गुंडगिरीची. अजित पवार गटाच्या उज्ज्वला थिटे यांनी अनगरकरांच्या गुंडगिरी संदर्भात थेट आरोप करताना पोलीस संरक्षणात आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पहाटे पाच वाजताच निवडणूक कार्यालय गाठलं होतं. यामुळं महाराष्ट्राचा बिहार झाला आहे का अशी चर्चा सर्व दूर झाली आणि मिळालेल्या या संधीचा फायदा घेत विरोधकांनी माजी आमदार राजन पाटील यांची चांगलीच कोंडी करण्याचा प्रयत्न केला. लोकनेते बाबूराव पाटील यांच्या पश्चात मोहोळ तालुक्याची राजकीय धुरा अत्यंत सक्षमपणे आणि यशस्वीपणे सांभाळली ती राजन पाटील यांनी. त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा केवळ सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात विशेष ठसा उमटवला. खरं तर राजन पाटील हे सोलापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातील बाहुबली नेते मानले जातात. अनगर ग्रामपंचायतीचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती अध्यक्ष, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तसंच अध्यक्ष, याचबरोबर लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना आणि अन्य सहकारी संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देताना तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण आणि मोलाचं योगदान दिलं. मोहोळ म्हणजे राजन पाटील आणि राजन पाटील म्हणजेच मोहोळ एक समीकरण गेली अनेक वर्षे राज्याच्या राजकारणात घट्ट बनलं आहे. राजन पाटील यांनी लोकसभा असो वा विधानसभा निवडणूक असो, आपला करिश्मा सातत्यानं दाखवून देत ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, सुशीलकुमार शिंदे आणि आता राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाठीशी वेळोवेळी खंबीरपणे उभे राहिले. लाट कोणतीही असली तरी एखादा दुसरा अपवाद वगळता आपलाच उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणताना राजन पाटलांनी आपली ताकद संपूर्ण राज्यालाच दाखवून दिली आणि आपला एकूणच दबदबा देखील दाखवून दिला. मोहोळ विधानसभा मतदारसंघात स्वतः ते तीन वेळा आमदार राहिले आणि हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर तीन वेळा त्यांनी या मतदारसंघात आपल्या ताकदीवर पक्षानं जो उमेदवार दिला तो निवडून आणताना आपला करिश्मा दाखवून दिला. आज त्यांच्या झुंडशाहीची, दादागिरीची सर्वत्र चर्चा होत असली तरी मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी दिलेलं योगदान हे विसरता येणार नाही. तालुक्यातील तळागाळातील जनतेशी असलेला दांडगा संपर्क, अचूक निर्णयक्षमता, काम करण्याची वेगळी हातोटी, शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची असलेली जाण, त्यावर वेळोवेळी तत्परता दाखवून त्यांना न्याय देण्याची त्यांची धडपड, वरिष्ठ नेत्यांशी असलेला दांडगा संपर्क याचा त्यांनी मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या विकासासाठी केलेला प्रयत्न आणि यातून झालेली कोट्यवधींची विकासकामं या सर्व गोष्टी पाहता मोहोळ तालुक्यातील जनतेनंच त्यांच्या कार्याची पोहोचपावती वेळोवेळी दिली आणि त्यांच्या एकूणच नेतृत्वावर सातत्यानं विश्वास दाखवला. राजन पाटील हे आमदार असो वा नसोत, त्यांनी मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी सातत्यानं सरकारकडून मोठा निधी खेचून आणला आणि आपल्या दूरदृष्टीनं शेवटच्या माणसाला न्याय देण्याची भूमिका घेतली, ती देखील प्रामाणिकपणे. म्हणूनच आज लोकनेते बाबूराव पाटील यांच्यानंतरही जवळपास तीस वर्षांहून अधिक काळ त्यांची नाळ ही मोहोळ शहर आणि जिल्ह्यातील जनतेशी घट्ट जोडली गेली आहे. दादागिरी अथवा गुंडगिरी किंवा झुंडशाही असती तर ते कधीचच राजकारण समाजकारणाबाहेर फेकले गेले असते, असं त्यांचे समर्थक ठामपणे सांगतात आणि तसा दावाही करतात. या संदर्भातही निश्चितच विचार होऊ शकतो किंवा केला जाऊ शकतो. राजकारण म्हटलं की साम दाम दंड भेद हे आलेच. किंबहुना महाराष्ट्रातील अनेक बड्या आणि दिग्गज राजकीय नेते मंडळींनी याचा वापरही तितक्याच खुबीनं केला आहे. काही जणांचं ते पुढं आलं नाही तर काही जणांचा अधिकच गवगवा झाला. त्यात राजन पाटील यांचं नाव अग्रेसर राहिलं हे मात्र नक्की आहे.
राजन पाटील यांनी ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार असतील अथवा अजित पवार यांना नेहमीच मोलाची साथ दिली. त्यांच्या पाठीशी ते भक्कमपणे उभे राहिले आणि जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद अधिक वाढवण्यात, पक्ष अधिक बळकट करण्यात सिंहाचा वाटा उचलला. हे दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचं समर्थन कदापिही करता येणार नाही. ते शंभर टक्के चुकीचंच होतं आणि आहे, यात वादच नाही. पण म्हणून राजन पाटील यांच्या दादागिरीची चर्चा करून त्यांना दोषी ठरवणं हेही संयुक्तिक ठरणार नाही. मागील नेत्यांप्रमाणे राजकारणातील नव्या पिढीत जो संयम हवा तो दिसत नाही, हे तितकंच खरं आहे. बाळराजे पाटील अतिउत्साहाच्या भरात काहीही बोलून गेले असले तरी गेल्या कैक वर्षात राजन पाटील यांनी पक्षाच्या आणि मोहोळसह सोलापूर जिल्ह्याच्या विकासात, सहकारी क्षेत्रात दिलेलं योगदान विसरून चालणार नाही. दादागिरी असेल तर ती नक्कीच समर्थन करण्यासारखी नाहीच. मात्र जेव्हा तीस ते पस्तीस वर्षांहूनही अधिक काळ एखाद्या नेत्यावर जनता विश्वास दाखवते तेव्हा नक्कीच यात विचार करण्यासारखं काहीतरी असतंच. अनगर आणि तिथल्या गुंडगिरीची चर्चा ही अनेक वेळा झाली असली तरी राजन पाटील आणि मोहोळ हे समीकरण आजही तितकंच अबाधित आहे, हेही तितकंच सत्य आहे आणि ते नाकारताही येणार नाही. काम करणाऱ्या आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सदैव कटिबद्ध असणाऱ्या, त्यांच्यासाठी दिवसरात्र एक करणाऱ्या नेत्याच्या पाठीशीच जनता ठामपणे आणि सदैव पाठीशी खंबीरपणे उभी राहते. माजी आमदार राजन पाटील यांच्या बाबतीतही तेच घडलं आहे. त्यांचा प्रचंड जनसंपर्क आणि जनतेतील त्यांची प्रचंड लोकप्रियता, काम करण्याची त्यांची हातोटी, धाडसी वृत्ती ही सगळ्याच पक्षातील राजकीय नेते जाणून आहेत. जनतेच्या भक्कम पाठिंब्यानंच आजही माजी आमदार राजन पाटील हे म्हणूनच राज्याच्या राजकारणातील एक बडे आणि दिग्गज नेते म्हणून ठामपणे उभे आहेत.